आज एक चार वर्षांची मुलगी थोडक्यात बचावली. गुजर निंबाळकरवाडीमध्ये एका महिलेनं तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना लहान मुलीला घरातच ठेवलं होतं आणि बाहेरून कुलूप लावलं होतं. भाविका असं या चिमुकलीचं नाव आहे. मात्र त्यानंतर भाविका खिडकीत आली आणि लोखंडी जाळीतनं ती सज्जावरती उतरली. सुदैवानं आपल्या जीवाला धोका आहे हे तिच्याच लक्षात आलं आणि त्यामुळे तिने खिडकीचा गज धरून ठेवला. तेवढ्यात सोसायटीतल्या लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. सुदैवाने अग्निशमन दलामधील तांडेल पदावरती असलेले योगेश चव्हाण घरीच होते. त्यांनी धावाधाव केली आणि भाविकाच्या आईकडून चावी घेत तात्काळ मुलीला घराच्या आत घेतलं. त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. तर एक चार वर्षाची मुलगी, तिला घरी आईने एकटं ठेवलेलं होतं, बाहेरून कुलूप लावलेलं होतं, परंतु गजाच्या फटीतनं ती बाहेर आली आणि सज्जावरती उतरण्याचा तिचा प्रयत्न असताना आपला जीव धोक्यात आहे आणि आपण चुकलोय हे तिच्या लक्षात आलं. त्यानंतर सोसायटीतल्या लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि अग्निशमन दलामध्ये तांडेल पदावरती असलेले तिचे जे शेजारी होते त्यांनी लगेचच आईकडनं किल्ली घेतली आणि तिला अशा पद्धतीने सोडवलेलं आहे आणि पुन्हा एकदा घरात घेतलेलं आहे. अशा पद्धतीने या चार वर्षाच्या चिमुकलीचा जीव वाचलाय. गुजर निंबाळकर वाडीत राहणाऱ्या या मुलीचा जीव कसा वाचला आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्याला अधिक माहिती देतील. मंदार, व्हिडिओ तर आम्ही बघतोय, नक्की घटना काय घडली होती आम्हाला सांगता येईल का?
मुलीचं नाव आहे. भाविकाच्या मोठ्या बहिणीला शाळेमध्ये सोडण्यासाठी तिची आई निघाली आणि जाताना तिच्या आईने घराला बाहेरून कुलूप लावलं. चार वर्षांची भाविका घरामध्ये एकटी होती, मात्र घराच्या बाहेर तिला पडायचं होतं आणि त्यामुळं खिडकीतून तिने डोकं बाहेर काढलं. लहान असल्यामुळे ते बाहेर आलं आणि ती खिडकीच्या बाहेर असलेल्या सज्जावरती उतरली. मात्र त्यानंतर खाली आपण पडू शकतो हे तिच्या लक्षात आलं आणि तिने खिडकीचे गज पकडून ठेवले. सोसायटीमधल्या लोकांना हे दृश्य दिसलं आणि त्यांनी आरडाओरड करायला सुरुवात केली. पुणे अग्निशमन अग्निशमन दलामध्ये तांडेल या पदावरती काम करणारे योगेश चव्हाण हे त्यांची आज सुट्टी असल्यामुळे घरीच होते. त्यांनी धावाधाव केली. ते तिसऱ्या मजल्यावरती असलेल्या चांदणे यांच्या घरासमोर पोहोचले, मात्र घराला कुलूप होतं कारण आई या मुलीची मोठ्या बहिणीला शाळेत सोडण्यासाठी गेली होती. त्यांनी परत धावाधाव केली, त्या आईला गाठलं, आईकडून चावी घेतली आणि लगेच तो दरवाजा उघडला आणि खिडकीतून सज्जापर्यंत पोहोचलेल्या या भाविकाला आतमध्ये घेतलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाविकांनी देखील बराच वेळ ते लोखंडी गज पकडून ठेवले होते. जीवाच्या आकांताने तिने ते गज पकडून ठेवले होते, कारण आपण पाहतो आहोत की खाली ती लोंबकळते आहे आणि हात सुटला असता तर ती तिसऱ्या मजल्यावरून खाली पडणार होती. मात्र ती गोष्ट या चिमुरडीच्या लक्षात आली आणि तिने बराच वेळ हे गज पकडून ठेवले आणि योगेश चव्हाण यांनी जी धावाधाव केली त्यामुळं या भाविकाचे प्राण वाचले. मात्र यातून हे लक्षात आलं की घरामध्ये लहान मुलांना आतमध्ये एकट्याला ठेवून बाहेर कुलूप लावून निघून जाणं किती धोक्याचं ठरू शकतं.
पूर्वी.
अगदी खरं आहे आणि एवढ्या छोट्या फटीतनं सुद्धा मुलं बाहेर येऊ शकतात. अर्थात तिच्या धैर्याची कमाल आहे की तिने गजाला पकडून ठेवलं आणि वेळीच तिची सुटका झाली. धन्यवाद मंदार आपण दिलेल्या माहितीबद्दल. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.
तेरे सपने मेरी आंखों में खिले.